जीबीएस अर्थात गुलियन बॅरी सिंड्रोम या आजाराची लागण झालेल्या रुग्णांवर उपचारांसाठी शासकीय रुग्णालयांमध्ये आता विशेष व्यवस्था असणार आहे. तर चिनी डीपसीक कंपनीच्या AI चॅटबॉटमुळे अमेरिकन कंपन्यांचं धाबं दणाणलंय. यंदा हिवाळ्यात काश्मीर खोऱ्यात हवामानाची विचित्र स्थिती निर्माण झाली आहे. तर सनातन बोर्ड स्थापन करून प्रार्थनास्थळ कायदा रद्द करा अशी मागणी धर्म संसदेने केली आहे. त्याचबरोबर जसप्रीत बुमराहने इतिहास रचला असून आयसीसीचा सर्वात मोठा पुरस्कार पटकावला आहे आणि यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव सुरू होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 जानेवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गुलियन बॅरी सिंड्रोम या आजारासंदर्भातली. गुलियन बॅरी सिंड्रोम या आजाराने पुण्यात थैमान घातलंय. तसंच राज्यातील इतर जिल्ह्यांमध्येही याचे रुग्ण आढळू लागलेत. या रुग्णांवर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयात विशेष व्यवस्था निर्माण करावी अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिल्या. यावेळी फडणवीस म्हणाले की सध्या जीबीएस रुग्णांवर उपचार सुरू आहेत, मात्र रुग्णांना योग्य प्रकारे उपचार मिळावेत यासाठी शासकीय रुग्णालयात विशेष व्यवस्था करावी. या आजारावर केले जाणारे उपचार महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत समाविष्ट आहेत. अजून काही प्रक्रिया करायची असल्यास सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने तातडीने करण्यात यावी. हा आजार दूषित पाण्यामुळे आणि न शिजवलेलं अन्न, मांस खाल्ल्यामुळे होतो. त्यामुळे अशा प्रकारचे अन्न टाळावं. पाणी उकळून पिण्याबाबत नागरिकांना आवाहन करावं. पुण्यात 31 तारखेला आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना आहे, त्यावेळी पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था करावी अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत आरोग्य विभागाला दिल्या. पुणे शहरातील रुग्णांवर उपचारासाठी पुणे महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात तर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण मेमोरियल रुग्णालयात उपचारांचे निर्देश देण्यात आलेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली. हा आजार दुर्मिळ आहे, पण बहुतेक रुग्ण बरे होतात. हा संसर्गजन्य आजार नाही, प्रतिकारशक्ती कमी झाल्याने तो होतो. याबाबत पुण्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला असून उपचार आणि तपासणीबाबतच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभाग, दोन्ही महानगरपालिकांच्या आरोग्य विभागाच्या वतीने कार्यवाही सुरू आहे, असं यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.
पुण्यात सध्या जीबीएसचे 111 रुग्ण आढळून आले आहेत. यांपैकी 80 रुग्ण 5 किलोमीटरच्या परिघातील आहेत, तर 94,000 नागरिकांच्या चाचण्या घेण्यात आल्या आहेत. चाचणी घेण्यासाठी राष्ट्रीय विषाणू संस्थेची मदत घेतली जाते. यांपैकी एका रुग्णाचा मृत्यू झाला असला तरी तो जीबीएसमुळेच झाल्याची पुष्टी झालेली नाही, असं सार्वजनिक आरोग्य विभागाने स्पष्ट केलंय. तसंच सोलापूर जिल्ह्यातही या आजाराचे संशयित 5 रुग्ण असून त्यातील एक रुग्ण बरा झालाय. सध्या उपचार घेत असलेले चारही संशयित रुग्ण जिल्ह्याबाहेरचे आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे चीनच्या AI चॅटबॉटची अमेरिकेने घेतलेल्या धसक्याची. चीनमधील स्टार्टअप कंपनी डीपसीकच्या AI चॅटबॉटच्या लोकप्रियतेमुळे अमेरिकी कंपन्यांचं धाबं दणाणलंय. त्यामुळे एनव्हिडिया कंपनीच्या शेअर्सची 18% घसरण झाली आहे. या घटनेनंतर डीपसीकबाबत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेचंच वर्चस्व हवं असा आग्रह अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला होता. पण आता डीपसीक हा अमेरिकी कंपन्यांसाठी सावधगिरीचा इशारा असल्याचं ट्रम्प यांनी स्वदेशी टेक कंपन्यांना बजावलंय. यामुळे डीपसीकबाबत जगभरात उत्सुकता निर्माण झाली आहे. डीपसीक कंपनीचं AI model हे आयफोन स्टोअरवरून डाउनलोड केलेलं क्रमांक 1चं मोफत ॲप ठरलंय. यामुळे या क्षेत्रातील लोकप्रिय असलेल्या चॅट जीपीटीला स्पर्धा निर्माण झाली आहे. हे ॲप काही दिवसांपूर्वीच म्हणजे 20 जानेवारीला प्रकाशित झालं होतं आणि अल्पावधीतच त्यांनी बड्या कंपन्यांना धक्का दिला. ओपन AI सारख्या अमेरिकी कंपन्यांना याहून अधिक वाटणारी चिंतेची बाब म्हणजे डीपसीकने अत्यंत किरकोळ किमतीत हे ॲप तयार केलंय. अत्यंत कमी आणि अत्याधुनिक चिपचा वापर केल्याने किंमत कमी झाल्याचं कंपनीतर्फे सांगण्यात आलंय. यामुळे चिप निर्मिती क्षेत्रातील एनव्हिडिया कंपनीच्या शेअर्सच्या किमती देखील 600 अब्ज डॉलर्सनी घसरल्या. आता ऐकूया डीपसीक नेमकं काय आहे. डीपसीक हा AI chatbot असून त्याची कार्यप्रणाली चॅट जीपीटी प्रमाणेच आहे. या चॅटबॉटला R1 या AI मॉडेलचं पाठबळ असून त्याची गणन करण्याची, कोडिंगची आणि उत्तर देण्याची क्षमता ओपन AIच्या O1 model इतकीच आहे. एखाद्या समस्येवर मानवी मेंदू जसा काम करेल त्याप्रमाणेच R1 हे मॉडेल काम करतं. डीपसीक मोफत उपलब्ध करून देण्यात आलंय. डीपसीक कंपनीची स्थापना लियांग वेनफेंग यांनी डिसेंबर 2023 मध्ये केली. त्यानंतर मागील वर्षी या कंपनीने लँग्वेज मॉडेल प्रसिद्ध केलं होतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे काश्मीर खोऱ्यात सध्या निर्माण झालेल्या विचित्र हवामानाची. यंदाच्या हिवाळ्यात काश्मीर खोऱ्यात हवामानाची असामान्य स्थिती अर्थात वेदर पॅटर्न निर्माण झालाय. श्रीनगरमध्ये 24 तासात कमाल व किमान तापमानात सरासरीपेक्षा जवळपास 10 अंशांची तफावत नोंदवली गेली आहे.
त्यानुसार श्रीनगरमध्ये सोमवारी रात्री -4.3 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवलं गेलंय. ते सरासरीपेक्षा 3.4 अंश सेल्सिअसने कमी होतं, तर कमाल तापमान 14.2 अंश सेल्सिअस होतं. ते वर्षाच्या या काळात नोंदवल्या जाणाऱ्या सरासरी तापमानापेक्षा 6.4 अंश सेल्सिअसने अधिक होतं. त्याचप्रमाणे दक्षिण काश्मीरमधील वार्षिक अमरनाथ यात्रेचा बेस कॅम्प असलेल्या पहलगाममध्ये -6.6 अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवलं गेलंय. ते सरासरीपेक्षा 1.1 अंश सेल्सिअसने कमी होतं. पहलगामचं कमाल तापमान 11.6 अंश सेल्सिअस एवढं होतं. सरासरीपेक्षा ते सुमारे 6 अंश सेल्सिअसने अधिक होतं. पर्यटकांमध्ये स्कीइंगसाठी प्रसिद्ध असलेल्या गुलमर्गमध्येही किमान तापमान -5 अंश सेल्सिअस होतं. ते 7.6 अंश सेल्सिअस असणं अपेक्षित होतं. काझीगुंडमध्ये किमान तापमान सरासरीपेक्षा 1.6 अंशांनी घसरून -4.1 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. तर कमाल तापमानात सरासरीपेक्षा 7 अंश सेल्सिअसने वाढ होत ते 15 अंश सेल्सिअसवर गेलं. काश्मीर खोऱ्यात यंदाच्या हिवाळ्यातील कमाल व किमान तापमानात सरासरीपेक्षा होणारा फरक असामान्य बाब असल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 24 तासात काश्मीर खोऱ्यातील हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. खोऱ्यात सध्या 40 दिवसांचा सर्वाधिक थंडीचा चिलाई कलान हंगाम शेवटच्या टप्प्यात असून तो गुरुवारी 30 जानेवारी रोजी संपतोय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तानच्या संसदेने वादग्रस्त विधेयक मंजूर केल्याची. पाकिस्तानी संसदेच्या वरिष्ठ सभागृहाने मंगळवारी चुकीची माहिती पसरवण्याविरोधात कठोर कारवाईची तरतूद असलेल्या विधेयकाला मंजुरी दिली. या प्रस्तावित कायद्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारवर टीका करणाऱ्यांवर जबर दंडाची शिक्षा होऊ शकते. या कायद्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला जाईल अशी टीका सामाजिक संघटनांनी केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सनातन बोर्डाच्या स्थापनेच्या मागणीची. सनातन धर्माच्या संरक्षणासाठी सनातन बोर्डाची स्थापना करावी अशी मागणी प्रयागराज येथील महाकुंभ नगरीत आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंसदेत सर्व संतांनी केली आहे. जगातील सर्व जीवांच्या हितासाठी सनातन धर्माचं संरक्षण करणं आवश्यक आहे असं मत विद्याभास्कर महाराज यांनी व्यक्त केलंय. सनातन बोर्ड हा सनातन धर्माचं पालन करणाऱ्यांच्या भावी पिढ्यांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक आहे असं मत निंबार्क पीठाधीश्वर श्यामशरण देवाचार्य यांनी व्यक्त केलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. जसप्रीत बुमराहने ICCचा मानाचा पुरस्कार पटकावलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून 2024च्या पुरस्कार विजेत्यांची घोषणा करण्यात आली. या पुरस्कारांमध्ये प्रतिष्ठेचा मानला जाणारा सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार, अर्थात ICC सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटूंना दिला जाणारा पुरस्कार भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहला जाहीर झालाय. बुमराहने 2024मध्ये अफलातून कामगिरी केली होती, त्यामुळेच त्याला हा सन्मान मिळालाय. या पुरस्कारासाठी बुमराहसह इंग्लंडचा हॅरी ब्रूक, जो रूट आणि ऑस्ट्रेलियाचा ट्रॅव्हिस हेड यांना नामांकन मिळालं होतं. ICCचा हा सोबर्स पुरस्कार जिंकणारा बुमराह भारताचा पाचवा खेळाडू ठरलाय. यापूर्वी राहुल द्रविड 2004मध्ये, सचिन तेंडुलकर 2010मध्ये, आर अश्विन 2016मध्ये आणि विराट कोहली 2017 आणि 2018मध्ये या भारतीय खेळाडूंनी हा पुरस्कार जिंकलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मराठी चित्रपट क्षेत्राला बळ देण्यासाठी या वर्षीपासून राज्य शासन आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करणार आहे. याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केली. शेलार म्हणाले, या वर्षीचा पहिला मराठी चित्रपट महोत्सव मुंबईत होणार असून तो 3 दिवस चालणार आहे. जे मराठी चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाहीत असे चित्रपट या महोत्सवात दाखवण्यात येतील. प्रत्येक चित्रपटासोबत त्या चित्रपटाची टीम उपस्थित असेल, जी थेट दर्शकांशी संवाद साधेल. यानिमित्त काही विशेष परिसंवाद व या विषयातील अभ्यासकांच्या मुलाखती अशा आंतरराष्ट्रीय मानकांच्या स्वरूपात हा मराठी चित्रपट महोत्सव असेल. याबाबतच्या तारखा व नियमावली लवकरच जाहीर करण्यात येतील. या महोत्सवात दर्जेदार मराठी चित्रपटांचा आस्वाद चित्रपट रसिकांना घेता येणार आहे. याबाबतची अंमलबजावणी महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळामार्फत करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.